नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या शारदीय नवरात्रीतील दुसरी माळ पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता, माळ कोणती, ब्रह्मचारिणी देवीची पूजा कशी करावी. तर शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीची पूजा विधीनुसार केल्यास कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. दुसरी माळ देवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते, पूजेची वेळ, पूजा विधी आणि शुभ रंग कोणता आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीची पूजा विधीनुसार केल्यास कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. दुसरी माळ देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजेची वेळ, शुभ रंग आपण बघणार आहोत. शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी माता ही ध्यान, ज्ञान आणि त्याग याची प्रमुख देवता आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूर्ण विधिवत पूजा केल्यास कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. ब्रह्मचारिणी देवीची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या कमंडलातून झाली असून मानली जाते, म्हणूनच तिला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. तर माता ब्रह्मचारिणीच्या पूजेची सर्वोत्तम वेळ, पूजा पद्धत, आवडता रंग, फुले. आजचा आपल्याला कोणता रंग आपल्याला परिधान करायचा आहे आणि देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, तर ब्रह्मचारिणी देवीची पूजा आपल्याला ही करायची आहे आणि या दिवशी आपल्याला लाल रंग हा परिधान करायचा आहे. ब्रह्मचारिणी देवीचं आवडतं फूल पांढरे आहे. ब्रह्मचारिणी देवीचे आवडतं अन्न फळे, पांढरी मिठाई, गोड मिठाई, खीर आहे. तर या दिवशी आपल्याला घटाला झेंडूचे फुलं किंवा झेंडूच्या पानांची माळ आपल्याला घालायची आहे किंवा जास्वंदाच्या फुलाची माळ घालायची आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. दुर्गा देवीची गंगाजलाने अभिषेक करा. देवीला अक्षदा, लाल चंदन वस्त्र आणि लाल फूल अर्पण करा. सर्व देवी देवतांचा जलाभिषेक करून फळे, फुले व टिळा लावावा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. घराच्या मंदिरात अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करा. सुपारीच्या पानावर कापूर आणि लवंग ठेवा आणि माता चरण ब्रह्मचारिणीची आरती करा. शेवटी क्षमा याचना करा, प्रार्थना करा. मनामध्ये भक्तिभावाने देवीची पूजा करा. भगवान शिवही प्रसन्न होतात. तर शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा शुभ रंग हा आपल्याला लाल आहे. तर लाल रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे आणि आपल्याला मंत्र असा म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 4:38 ते 5:27 आणि आपल्याला त्यानंतर अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:56 ते दुपारी 12:33 आहे. विजय शुभ मुहूर्त दुपारी 2:07 ते दुपारी 2:55 पर्यंत आहे. संध्याकाळी 6:03 ते संध्याकाळी 6:38 इतका आहे. तर अशा या शुभ मुहूर्तावर आपल्या देवीची पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि लाल रंग परिधान करून आपल्याला हे देवीची पूजा वगैरे करायची आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणीची पूजा करून लाल रंगाची साडी परिधान करून केळीचा नैवेद्य हा देवीला आपल्याला दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला देवीला झेंडूच्या पानाची, फुलाची किंवा लाल फुलांची माळ जी आहे तर ती आपल्याला घटाला घालायची आहे.
तर अशा प्रकारे ही पूजा आपल्याला करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.